Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे शहरातील प्रसिद्ध पुष्प प्रदर्शनाची पुण्यासहित देशविदेशातील वाट पाहत असतात अशा एम्प्रेस गार्डन पुष्प प्रदर्शन दोन हजार चोवीसचे आयोजन पंचवीस ते अठ्ठावीस जानेवारीपासून केले आहे. पुष्प प्रदर्शनामध्ये मुख्य आकर्षण असते ते म्हणजे विविध प्रकारच्या पुष्परचना. यंदाच्या वर्षी देखील जपानी पद्धतीने साकारलेल्या विविध पुष्परचना तसेच बोन्साई वृक्षांचे विविध प्रकार स्पर्धकांनी साकारलेल्या विविध कलाकृती या पुष्पप्रेमींच्या पसंतीस नक्कीच उतरतील. यावर्षी पुष्प प्रदर्शन पंचवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान होत असून या प्रदर्शनाचे उद्घाटन गुरुवार पंचवीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता श्री विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त, ट्रॅफिक विभाग यांच्या शुभ हस्ते होणार आहे. यानंतर प्रदर्शन सर्वांसाठी रात्री साडेसात पर्यंत सर्वांसाठी खुले राहील. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी रोजी प्रदर्शन सकाळी नऊ ते सायंकाळी साडेसात या वेळेत सुरू राहील, अशी माहिती सुरेश पिंगळे, मानद सचिव, एक्सप्रेस बोटॅनिकल गार्डन, अनुपमा बर्वे, मानद सहसचिव, यशवंत खैरे, मानद सचिव, निलेश आपटे, रोज सोसायटी यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रदर्शनाच्या निमित्ताने दरवर्षी खास मुलांसाठी चित्रकला आणि हस्ताक्षर लेखन स्पर्धा देखील आयोजित करण्यात येतात. या स्पर्धेस निरनिराळ्या शाळांमधून सुमारे एक हजार ते बाराशे विद्यार्थ्यांचा सहभाग असतो. यंदाच्या वर्षी देखील शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आणि हस्ताक्षर लेखन स्पर्धा रविवार एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. Agri Horticulture Society of Western India या संस्थेमार्फत एम्प्रेस गार्डनचे व्यवस्थापन केले जाते. बागेचे व्यवस्थापन करीत असताना संस्थेमार्फत नेहमी अनेक विविध समाजोपयोगी उपक्रम बागेत राबवले जातात, ज्या योगे सर्वसामान्य व्यक्तीला निसर्गाबद्दल आणि पर्यावरणाबद्दल आपुलकी निर्माण होईल आणि प्रत्येक व्यक्तीला त्यापासून काही विरंगुळा मिळेल. ते या उद्देशाने Agri Horticulture Society of Western India ही संस्था अठराशे तीस पासून कार्यरत आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये संस्थेमार्फत एम्प्रेस गार्डन येथे पुष्प प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. सुरुवातीच्या काळात पुष्प प्रदर्शन म्हणजे केवळ ठराविक वर्गाचा विरंगुळा मानला जात होता. मात्र संस्थेने कालानुरूप त्यामध्ये बदल केल्यामुळे आज जे पुष्प प्रदर्शन भरवले जाते त्यामध्ये अबालवृद्धांचा सहभाग असतो. सर्वसामान्यांचा पुष्प प्रदर्शनामध्ये अधिक सहभाग वाढवण्यासाठी बागप्रेमींसाठी निरनिराळ्या स्पर्धा आयोजित करण्यात येतात. तसेच फुलांची कलात्मक मांडणी, भाजीपाला स्पर्धा, आकर्षक आणि शोभिवंत पानांच्या कुंड्या तयार करणे इत्यादी गोष्टींच्या स्पर्धा या निमित्ताने आयोजित करण्यात येतात. तसेच बागेतील विविध फुले देखील सर्वसामान्य व्यक्ती आणि प्रदर्शनातील स्पर्धेत मांडू शकतात. त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. केवळ स्पर्धेपुरते मर्यादित न राहता पुष्प प्रदर्शनानिमित्ताने बोगस भेट देणाऱ्या पुष्परसिकांना नव्याने सजलेल्या एम्प्रेस गार्डनचा देखील आनंद घेता येतो. पुष्प प्रदर्शनानिमित्त दरवर्षी बाग विविध प्रकारच्या उद्यान रचना, आकर्षक कुंड्यांची मांडणी, विविध पानाफुलांची रचनात्मक मांडणी करून आकर्षकरित्या सजवण्यात येते. त्यामुळेच तर पुष्परसिक या पुष्प सोहळ्याची वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. पुष्प प्रदर्शनाच्या निमित्ताने पुण्यातूनच नव्हे तर अगदी कोल्हापूर, सांगली, नाशिक, आंध्र प्रदेश इत्यादी ठिकाणाहून नर्सरी व्यावसायिक या पुष्प प्रदर्शनामध्ये सहभागी होण्याकरिता येत असतात.
म्हणजे ह्या शोच्या आधीच्या रविवारी सकाळी लहान मुलांसाठी ड्रॉइंग आणि हस्ताक्षर अशी कॉम्पिटिशन आहे. तर ती साधारण आठ साडेआठला सुरू होते. गट असतात, अगदी लहान मुलांचा एक, मधल्या वयाचा एक आणि मोठ्या मुलांचा एक. पण ज्या प्रमाणात मुलं येतील त्यावरती ते अवलंबून असतं. बक्षिसांची संख्यासुद्धा एकंदर काय प्रतिसाद मिळतो त्याच्यावर अवलंबून असतं. पण मला सांगायला खूप मजा वाटते, आनंद होतो की आठशे ते हजार मुलं येतात आपल्याकडे. आणि आम्हाला हे कसं कळतं तर आम्ही त्यांना काहीतरी खाऊ देतो की पॅकेट्स किती संपली ह्याच्यावरून आम्हाला साधारणपणे लक्षात येते. बहुतेक करून कोणी दोन दोन घेत नाही. <laughs>
मनामध्ये म्हणजे निसर्गाबद्दल प्रेम निर्माण व्हावं, त्यांना निसर्गातील विविधता पाहता यावी, या यासाठी प्रामुख्याने हे प्रदर्शन आहे. आणि या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं, नंतर फळं, पुष्परचना आणि फुलांच्या रचना नागरिकांना बघायला मिळणार आहेत. या हे सगळे निसर्गातील विविधता पा पाहून नागरिक नागरिकांच्या मनामध्ये पर्यावरणाविषयी जागृती निर्माण व्हावी, आपणही निसर्गाचं संवर्धन करावं या दृष्टीने याच उद्देशाने हे प्रदर्शन दरवर्षी भरवलं जातं. आणि हे प्रदर्शन पाहिल्यानंतर नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रोपं, खतं आणि बगीचा विकसित करायची उपकरणे, साहित्य ही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याचाही नागरिकांना या प्रदर्शनामध्ये उपयोग होणार आहे.
साधारण किती लोक दोन तीन दिवसात येऊन जातात प्रदर्शनाला?
पन्नास ते सत्तर हजार.
सर, विनामूल्य आहे का?
नाही
देणगी फी आहे.
सर, घ्यायचं का?
सांगू बोलू का?
रेडी. Yes sir.
पुण्यातल्या प्रसिद्ध एम्प्रेस गार्डनमध्ये फुलांचं मोठं प्रदर्शन येत्या जानेवारीच्या पंचवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. पंचवीस तारखेला साडेबारा वाजता प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. उद्घाटन करण्याकरता D S D C P श्रीयुत विजयकुमार मगर हे येणार आहेत आणि बक्षीस वितरण समारंभ जो आहे तो अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनामध्ये केवळ पुण्यातलेच नव्हे तर पुण्याबाहेरचे आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील काही उत्पादक आपली स्वतःची फुलं, रोपं घेऊन येणार आहेत आणि त्यामुळं पुष्प प्रदर्शन हा एक भाग झाला. त्याशिवाय मोठं प्रदर्शन हे विक्री करण्याकरता म्हणजे बागेकरता, निसर्गाकरता लागणाऱ्या वस्तू आणि रोपं, औषधं, खतं ही सगळी मिळण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.